त्यासाठी जर भूमिका जाहीर केली ना तुम्ही एकदा पण बोलले नाही आठ दिवसात तुम्ही दुसरेच बोला ना सांगता ल हल्ल्याक्रांत चौकीस अरे उभा ठीक आहे परंतु ज्याला सरपंच करा त्याला विचार ना लोकसभेला झाले एकतीस खासदार निवडून आले एका तरी खासदार समाजावर उभी आरक्षण त्या पण पाठिंबा दिला का नाही तुम्ही त्यांना विचारलं हे तुम्ही इकडे अरे तुम्ही एकतीस जण इकडे या तुम्ही माझ्या मतावर निवडून आलात ना तुम्ही मला लिहून द्या मराठा समाजावर आजार समाजातला अण्णा शिंदे कार्यकर्ता पार्टी तुम्हाला प्रश्न विचारतोय मला त्याचं उत्तर सांगावं लागल तुमचं काम आहे तुम्ही कोणाच्या पुरे काम करा लागले कुणासाठी तुम्ही मराठा समाजाचे लागले काय म्हणून करा लागले काय करणार जाती अंगावर घ्यायचं तुमचं भांडण सरकार विरोधात जातीतल्या त्या इतर जातीतल्या समाजातल्या लोकांवरती बोलून एवढ्या जाती अंगावर घेतल्या अजून मराठा समाजाचे काय काय अजून दाग मिटायचे किंवा काय दाग म्हणण्यापेक्षा सॉरी माफ करा वरण मिटायचे वन एवढ्या जंगली झालेले शंकर ते मला काय माहिती ह्याच्यामध्ये मला आलं ते ह्याच्यामध्ये राजकारण केलं विरोधी पक्षाने त्याला कोणी हात नाही मी सांगतो तुम्हाला खाती त्याला कुणी हात लावल्या नाही त्या वार्षिक कुणीही आलं तरी कुणालाही हात लागला ही सगळं सोशल मीडियाच्या माध्यमातून विरोधक विरोधकांनी हे षडयंत्र रचलेलं आहे कुठेतरी मराठा समाजाचा आरक्षणासाठी एक दुसरा लढा आहे लढ्याला कुठेतरी त्याला कोण व्हायला काय कोरोना पटलांची काही नाही काहीच कारण नाही कारण ती मला कधी दिसणार नाही मराठा समाज या कामात तर मी कुठं जाऊ तर त्याचं वैयक्तिक काय बांधणार असतं मी म्हणू खऱ्या बाबा तू मराठा काय केलं नेमकं मी नाही विचार होता आपण काय मागणी केली होती पाटलांकडे मी माझी पुढची वाटलं हा प्रश्न महत्वाचा आहे ही प्रश्न तुमचा महत्वाचा आहे ही महाराष्ट्राच्या हिताचा प्रश्न महत्वाचा आहे मी ज्या आज भूमिका घेत आहे त्या भूमिकेच तुम्हाला मी स्पष्ट हे करतो तुम्हाला काय झालंय मराठा समाजाला विनाकारण परत येत आहे मराठा समाजाला आरक्षण मिळवायचं असेल आणि संपूर्ण मराठा समाज सरसकट जर ओबीसीत जायचं तर ते सुप्रीम कोर्टात टिकणारी त्यांच्या हक्काच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाज हा ओबीसी मध्ये जातो आणि ते कसा जातो ते मी मुख्यमंत्री साहेबाला भेटल्यानंतर सांगणार आणि मराठा समाजाला ओबीसीतून पण पा आरक्षण पाहिजे आणि मराठा म्हणून पण आरक्षण पाहिजे ही पण भूमिका माझी कारण माझ्या कोकण भागाचा मराठा समाज आहे ते काय म्हणतात मला ओबीसी मधून कोणबी म्हणून नको आहे मग त्यांनी बी म्हणून म्हणत असतील त्यांना मराठा म्हणून पाहिजे असत तर त्यांची पण सोय करावी लागेल त्या हिशोबाने मी महाराष्ट्रात मराठा समाजाच्या शेवटच्या घटकाची जी मागणी आहे जी मी मराठा समाजाच्या पदरात पाडू शकतो या एक महिन्यात तेवढं मी पाडणार राजेश टोपे मी विचारले की जय पाटील काय म्हणलं तुम्ही माझ्या उपस्थित केला माझे राजबो रावता संबंध आहे म्हणून मी हा प्रश्न उपस्थित केला त्याच्यामध्ये काय मी पाठीचं काय आणू शकत नाही ते माझ्या मराठा समाजाचे आमदार आहे त्यामुळे माझा त्यांच्यावर असा काही रोष नाही आहे मी आता आंदोलन मला सांगा की तुम्ही काय मागण्या केल्या जरांगी पाटलांकडे आपल्या बोर्डावर लिहिलेलं तुम्हाला मी पत्रक देतो आता काय झाले आता ज्या आंदोलन आलो त्या आंदोलनाला बसतो कारण काय झालंय आता ऐका तुम्हाला सगळ्या मागण्या मी मागा पण सांगितले आता त्या मागण्याचा विचार सोडून द्या आता त्या मागण्याचा विचार सोडून द्या आजचं माझं आंदोलन नवीन चालू झालेलं इथून पुढे मराठा समाजाच्या हक्कासाठी जी बी लढाई करायची असत ती लढाई अण्णा शिंदे इथून पुढच्या काळामध्ये मराठा योग्य I'm आपल्या भागातील बातम्यांसाठी संपर्क राहुल गुरव शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी